बीड जिल्हा रुग्णालयात सलग दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा मातेचा मृत्यू झालाय. आठवडाभरातील ही तिसरी घटना आहे. बीड जिल्हा रुग्णालयाच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. बीडच्या जिल्हा रुग्णालयात आज आणखी एका मातेचा मृत्यू झालाय. सलग दुसऱ्या दिवशी मातेचा मृत्यू झाल्यानं जिल्हा रुग्णालयात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. आठवड्यातील ही तिसरी घटना आहे. रुक्मिणी परशुराम टोणे असं मृत मातेचं नाव आहे. तर 13 एप्रिलला सायंकाळी रुक्मिणी यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांचं सीझर झालं. या दरम्यान त्यांनी 2300 ग्रॅम वजनाच्या मुलाला जन्म दिला. तर यावेळी त्यांची प्रसूती होती. त्यानंतर आयसीयू विभागात उपचार सुरू होते. मात्र आज सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे बीड जिल्हा रुग्णालयाच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा उपस्थित होतोय, कारण गेल्या काही दिवसात ही तिसरी मृत मातेची घटना आहे. त्यामुळे नेमकं या रुग्णालयात चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे बीड जिल्हा रुग्णालयाच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. बीड जिल्हा रुग्णालयात सलग दुसऱ्या दिवशी गर्भवती मातेचा मृत्यू झालेला आहे. त्या काल देखील एका महिलेचा अशाच पद्धतीनं मृत्यू झाला होता. अतिरक्तस्राव झाल्यानं मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र आज पुन्हा एकदा बीड जिल्हा रुग्णालयामध्ये मातेचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे बीड जिल्हा रुग्णालयाच्या कारभारावरती आता प्रश्नचिन्ह हे मोठ्या प्रमाणात उपस्थित केले जात आहेत. आठवडाभरातील ही तिसरी घटना आहे. त्यामुळे एकंदरीतच बीडमधील या रुग्णालयासंदर्भात आता प्रशासन काय कारवाई करतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. बीड जिल्हा रुग्णालयात सलग दुसऱ्या दिवशी मातेचा मृत्यू झालाय. आठवडाभरातील ही तिसरी घटना आहे. बीड जिल्हा रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, बीड जिल्हा रुग्णालयातला आज तिसऱ्या गर्भवती मातेचा मृत्यू आहे. काय नेमकं कारभारचा काय चाललाय?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर या आठवड्याभरात ही तिसरी घटना आहे जे डिलिव्हरीसाठी सरकारी दवाखान्यात महिला येत आहेत त्यांचे मृत्यू होत आहे. हे जे आज प्रकरण घडलेलं आहे हे यांची चौथी डिलिव्हरी होती आणि विशेष म्हणजे या महिलाला हृदयाचा त्रास पण होता. यांना तर डॉक्टरांनी रेफर सांगितलं होतं, पण हे पेशंटला रेफर घेऊन गेले नाही नातेवाईकांनी, ते बीड जिल्हा रुग्णालयातच ठेवलं. त्यानंतर त्यांची डिलिव्हरी झाली, त्यानंतर त्यांना आयसीयू मध्ये शिफ्ट करण्यात आला आणि त्यानंतर त्यांची मृत्यू झालेली आहे. विशेष म्हणजे आता आपण जर बघितलं तर कालची जी घटना होती ते पण डिलिव्हरी झाल्यानंतर ब्लिडिंग झाली होती आणि त्यानंतरच त्यांचा मृत्यू झाला होता. आज पुन्हा त्याच प्रकारची एक घटना घडलेली आहे. कालचं जे होतं ते नॉर्मल डिलिव्हरी ती आजची जी आहे ते सीझर डिलिव्हरी आणि सीझर मध्ये त्या महिलाला त्रास झाला आणि त्यानंतर त्यांना आयसीयू मध्ये शिफ्ट करण्यात आला. त्यांना बाळ सुद्धा झालेलं आहे, 2300 ग्रामचं ते बाळ होता, ते बाळ सुरक्षित आहे, पण आईचे जे मृत्यू झालेला आहे. अंकिता.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या बीड जिल्हा रुग्णालयाच्या कारभारावरती कशा पद्धतीनं प्रशासन चौकशी करतं हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद आमिर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.